अब दारू ला घलो घरवाली ले जो है पूछ के पिए ला पड़ही। हाँ भैया, पड़ही। काबर? नवा कानून बीएनएस के धारा 85B के तहत महिला मन ला जो है सुरक्षा प्रदान करे गए है शराबी पति ले, जेकर अंतर्गत महिला अगर ओला मना करे कि तोला दारू नहीं पीना है और ते अगर दारू पी के आवत हवस।
हा व्हिडिओ ऐकलात? आता दारू पिणाऱ्यांना पत्नीची परवानगी घ्यावी लागणार आहे. पत्नीची परवानगी न घेता पती दारू पिऊन घरी आला आणि पत्नीने तक्रार केली तर जेल होऊ शकते, असाच दावा या व्हिडिओतून करण्यात आलाय. त्यामुळे आता दारू पिणाऱ्या पतींची काही खैर नाही. पण खरंच असा कायदा बनवण्यात आलाय का? दारू पिण्यासाठी पत्नीची परवानगी लागणार. पत्नीची परवानगी न घेतल्यास पतीला जेल. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? हा व्हिडिओ आता व्हायरल होत असून खरंच दारू पिणाऱ्यांसाठी कायदा बनवण्यात आलाय का? फक्त दारू पिणाऱ्या पतींसाठीच हा कायदा आहे का? दारू पिणाऱ्या पत्नींसाठी असा कायदा नाही का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. कारण काही जण कायद्याचा गैरफायदाही घेतात. त्यामुळे याचं सत्य सांगणं गरजेचं आहे. असा कायदा आहे का याची इत्यंभूत माहिती कायदे तज्ज्ञांकडून मिळू शकते. त्यामुळे आम्ही याची माहिती तज्ज्ञांकडून जाणून घेतली.
तर पूर्वी जे 498च्या अंडर कंप्लेंट्स फाईल दाखल व्हायच्या, म्हणजे पत्नी जेव्हा पतीविरुद्ध अत्याचाराचे गुन्हे दाखल करायची किंवा कंप्लेंट दाखल करायची, ते त्याच संदर्भात आता 85 जो आहे तो 85 सेक्शन त्या हॅरेसमेंट किंवा त्या संदर्भातला आहे. पण स्पेसिफिकली हा जो काही मेसेज फिरतोय याच्यामध्ये कुठंतरी दारू पिऊन पत्नीला मारहाण केली आहे का, किंवा दारू पिऊन जर तो घरात गेला असेल तर पत्नी त्याच्यावरती केस करू शकते का, अशा प्रकारचा काहीतरी मेसेज आहे. हा कम्प्लिटली फेक आणि फॉल्स मेसेज आहे. BNSमध्ये कुठेही पतीने दारू पिल्यानंतर त्याच्यावरती केस करता येईल अशी कुठली स्पेसिफिक प्रोव्हिजन नाही.
त्यामुळे आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. दारू पिण्यासाठी पत्नीची परवानगी बंधनकारक नाही. BNS कलमात याबद्दल कुठलंही धोरण आखलेलं नाही. पती पत्नीच्या नातेवाईकांकडून पत्नीवर होणाऱ्या क्रूरतेबद्दल हे कलम आहे. पत्नीचा छळ करणाऱ्या पतीला शिक्षा होऊ शकते. या व्हिडिओत खोडसाळपणा करण्यात आलाय. BNSच्या कलम 85B नुसार पत्नीचा छळ करणाऱ्या पतीवर कारवाई होऊ शकते. मात्र दारू पिण्यासाठी पत्नीची परवानगी न घेतल्यास जेल होऊ शकते हा दावा असत्य ठरलाय. या दाव्याची पडताळणी करण्याचा हेतू दारू पिणाऱ्यांचं समर्थन म्हणून नाही, तर सत्यता पडताळणीसाठी केलाय. Saam TV दारू पिणाऱ्यांचं समर्थन करत नाही, कारण दारूने अनेक कुटुंब उद्ध्वस्त केली आहेत. त्यामुळे दारूपासून तुम्हीही लांब राहा असं आवाहन आम्ही करतोय. Akshay Badve, Saam TV news, Pune.